भाव धरुने वाचे ज्ञानेश्वरी,
भाव धरुणे
धरुने वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरुने कृपा करी हरे तयावरे, वरे सोमुखे आपण सांगतो श्री विष्णू, सोमुखे आपण सांगतो श्री विष्णू, सोमुखे आपण
सांगे तो श्री
विष्णू, सोमुखे आपण.
सांगे तो श्री
श्री गीता प्रश्नो अर्जुने ते, श्री गीता प्रश्नो अर्जुने ते, स्वमुखे आपण सांगतो श्री स्वमुखे आपण सांगतो श्री स्वमुखे आपण,
सांगे तो श्री विष्णू.
स्वमुखे आपण
सांगे तो श्री आपण सांगे तो श्री विष्णू, स्वमुखे आपण
स्वमुखे आपण
सांगे तो श्री विष्णू.
तेचे ज्ञानेश्वरे वाचे वदता साचे,
तेची ज्ञानेश्वरे वाचे वदता साचे,
भय कळी काळाचे नाही तया, भय कळी काळाचे नाही तया, सोमुखे आपण सांगतो श्रीवे. बोला बोला. सोमुखे आपण
सांगे तो श्री विष्णू.
मुखे आपण एका जनार्दने संशय सांडोणे. अदृढ धरी मने ज्ञानेश्वरे, दृढ धरी मने
वा.
ज्ञानेश्वरे, दृढ धरी मने ज्ञानेश्वरे, दृढ आ आ आ रे. दृढ धरी मने ज्ञानेश्वरी, सोमुखे आपण,
श्री विष्णू
सोमुखे आपण सांगे तो श्री, सोमुखे आपण.
सांगे तो श्री विष्णू, सोमुखे सांगे तो श्री विष्णू. ज्ञानदेव तुकाराम ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. टाळी टाळी, वा वा.
टाळी टाळी टाळी. ज्ञानदेव तुकाराम.
हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम. वा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
बोला बोला. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. जय हो.
ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
आ
आ वा वा वा,
ज्ञानदेव तुकाराम.
शाबास. हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
टाळी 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 टाळी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, आला ज्ञानदेव गोपालासी गाया वाटी.
जय हो.
जालना नाही प्रती आळंदी. अतिशय सुंदर समाधी सोहळ्याच्या परम पावन प्रसंगी चालू असलेला आपला हा ज्ञानोबारायांचा त्या ठिकाणी सोहळा आणि त्या सोहळ्यातला आनंद अत्यंत त्या ठिकाणी असणारा. हो नाही या आनंदासी तोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलासी आकारा मुत्याचाडा, तुका म्हणे भिडा भक्तीची या. टाळी एकच टाळी, एक टाळी इंद्रायणी तटा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
आ ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम. हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
माऊली ज्ञानेश्वर भगवान की.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
चाणूरमर्दनं कृष्णं वंदे
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीका
वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं
वा समागत्य तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे
परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं।
लोकाधिराम
रामं
रणरंगधीर
रणरङ्गधीरं जीवनेत्रं रघुवंशनाथं
राजीवनेत्र रघुवंशनाथ कारुण्यरूपं
रूपं करुणाकरन्तं
करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं
श्रीरामचन्द्रं
शरणं प्रपद्ये.
शरणं प्रपद्ये।
नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा.
तुकया ज्ञानदीपा
नमो सद्गुरु
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते. नमो सद्गुरु भास्करा पूर्णके.
अलंकार
पुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
पुण्यभूमी पवित्र
तया ठविता महा पुण्यरासे.
पुण्य
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरासी. नागेंद्र
हराय त्रिलोचनाय
त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय
भस्मांगरागाय महेश्वरा. नित्याय शुद्धाय दिगंबराय
तस्मै नकाराय महेश्वराय.
तस्मै नकाराय महेश्वरा.
शुका सारिखे
सारिखे पूर्ण वैराग्य
पूर्ण वैराग्य
ज्याचे
वशिष्ठा परी ज्ञानयोगी
योगेश्वरा.
कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा.
वाल्मिका ऐसा माझा रामदासा.
नमस्कार माझा सद्गुरु रामदास.
जय
हो जय रघुवीर.
वीर समर्थ.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तोची गणेशो सकलार्थमती प्रकाशो म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोजी.
वेद प्रतिपाद्या जय वेद्या आत्मरूपा देवा तोची गणेशो सकलार्थमते प्रकाशो म्हणे निवृत्ती दासो अवधारिजो.
आता अभिनव वागविलासी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते
अभिनव वाग्विलासिने तीर्थ कला कामिने ते शारदा विश्वमोहिनी नमे हिया.
मज हृदय सद्गुरु
हृदय सद्गुरु जेणे तारिला रपुरो म्हणून विशेष अज्ञादरू विवेकावरी.
जेणे तारिलो हा संसार पुरो. विवेका आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेक तरुचे.
जन्मस्थान तरुचे
माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भली. जे भगवद्गीता म्हणिजे, जे ब्रह्मेशानी प्रशंसिजे, जे सनकादिकी सेविजे अदरेसी. आता भारत कमळ परागो गीताख्यो प्रसंगो, जो संवादला श्रीरंगो अर्जुनेसी. अहो अर्जुनाची पांती जे परिसनया योग्य होती, ते कृपा करुणी संती अवधान द्यावे. आता देज अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्रो तैसा मी अनुग्रहितो, साधूंचा निरूपितो, ते आपुल्या परी अलंकारितो भलतया परी. या बोला निवृत्ती दासू पावोनी परम उल्हासू, म्हणे परियेसा मना अवकासू देवोनिया. ज्ञानियांचे राजे, योग्यांची माऊली, साधकांचे मायबाप, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती अखंड समाधिगण अलंकापुरी निवासी ज्ञानोबा यांच्या समाधी सोहळ्याच्या पावन प्रसंगामध्ये त्या ठिकाणी आज आपण एकादशीचा पर्व काळामध्ये सुंदर प्रकारचा असणारा आपला गवळी मोहल्ला या ठिकाणी चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी भाव निरूपण कथा तथा माऊलींचं चरित्र कथा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी श्रवण करत आहोत. ही ज्ञानोबा यांची त्या ठिकाणी आपल्यावरती असणारी असीम कृपा आहे, कारण माऊलींच्या कृपेशिवाय त्या ठिकाणी हे सगळं काही होऊ शकत नाही. आणि म्हणून ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे ब्रह्मविद्येचा त्या ठिकाणी ठाव घेणारा, विवेकाची वाल फिटणारा आणि सर्व सुखाचा त्या ठिकाणी आपल्याला लाभ प्राप्त करून देणारा. मनुष्याच्या जीवनामध्ये अनंत प्रकारचे दुःख हे, या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती असा असणारा जो मोक्ष, तो मोक्ष ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या श्रवणाने आपल्याला त्या ठिकाणी सहज प्राप्त होणारा असा असणारा हा महान असणारा त्या ठिकाणी ज्ञानेश्वर ज्ञानोबारायांचा ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे धर्मकीर्तन त्या ठिकाणी आहे. माऊली या ग्रंथाला धर्मकीर्तन असं म्हणतात, भावार्थ दीपिका अशा पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणतात. आणि जनाबाई या ग्रंथाला ज्ञानेश्वरी असं त्या ठिकाणी म्हणतात. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय मुडा आरती मूर्ख त्या दगडा.
दगडा.
त्या ठिकाणी जनाबाई म्हणतात मनुष्याच्या जीवनामध्ये येऊन त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी वाचावी, डोळ्यांनी पंढरी पाहावी, ज्ञानोबा तुकोबारायांचा अनुग्रह घेतला पाहिजे, तुळशीची माळ गळ्यामध्ये त्या ठिकाणी घातली पाहिजे आणि पंढरीची त्या ठिकाणी आळंदी पंढरीची वारी केली पाहिजे. या जन्माचं जर सार्थकता कशामध्ये असेल तर ते त्या ठिकाणी असणाऱ्या परमार्थामध्ये आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ज्ञानामध्ये या जन्माचं सार्थकता आहे. म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथ त्या ठिकाणी अत्यंत अवर्णनातीत असणारा त्या ठिकाणी ग्रंथ आहे. या ग्रंथार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेत भवानी प्रश्न करी चमत्कारोनी. तर त्या ठिकाणी असणाऱ्या या ग्रंथार्थाची थोरी स्वतः भगवान शंकर वर्णन करतात, पार्वती माताला सांगतात. नोहे नोहे जे सोहम भावी जे सोहम भावी रमती विवेकिया, जे अपेक्षी जे विरक्ती सता सानुभवी संती सोहम भावी रमिती पारंगतया. या ग्रंथामध्ये पारंगत रमतात ते सोहमभावी संत विरक्त त्या ठिकाणी या ग्रंथाचा काय करत असतात, आनंद घेत असतात. म्हणून धर्मकीर्तन ज्ञानोबारायांनी या महाराष्ट्र मंदी अडीमध्ये या ग्रंथाच्या रूपाने सगळीकडे त्या ठिकाणी ज्ञान सांगितलेलं आहे. आणि जो हा ग्रंथ त्या ठिकाणी जिथून निर्माण झालेला आहे ते ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. आणि श्रीमद भगवद्गीता महाभारतातला एक त्या ठिकाणी असणारा पर्व आहे. तर तो कसा पर्व आहे, ही भगवद्गीता कशी निर्माण झालेली आहे, तर संवादातून निर्माण झालेली आहे. तो कोणाचा संवाद आहे, श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा त्या ठिकाणी काय आहे, तो संवाद आहे. कशामुळे त्या ठिकाणी संवाद निर्माण झालेला आहे? अर्जुनाच्या समोर अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झाले होते, अनेक प्रकारचा मोह निर्माण झाला होता आणि भ्रमित त्या ठिकाणी अवस्था अर्जुन महाराजांची झाली होती. आणि म्हणून आता उचित काय, अनुचित काय, धर्म काय, अधर्म काय अशा पद्धतीनं त्यांना कळायला तयार नव्हतं. आणि म्हणून त्या ठिकाणी अर्जुनाला आता युद्धाच्या प्रसंगामध्ये त्या ठिकाणी असणारा निर्णय घेता येत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी अर्जुन महाराज स्वतःची कबुली देवाकडे देतात. काय देतात? देवा नचैतद्विद्म कतरन्नो गरीयो यद्वा जयम यदि वानो जययो यानेव हत्वा न जिजीविषामस्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्राः. देवा त्या ठिकाणी माझी अवस्था अत्यंत त्या ठिकाणी असणारी अशा पद्धतीनं असणारी भयभीत झालेली आहे, मोहित झालेली आहे, भ्रमित झालेली आहे. बोलू नका.
असं लक्ष दे. आणि त्या ठिकाणी आता मी काय करावं काय करू नाही, माझं चित्त त्या ठिकाणी भ्रमित अवस्थेमध्ये गेलेले आहे. देवा याच्यातून चांगलं काय आणि वाईट काय किंवा करणीय काय आणि अकरणीय.